डुकरासाठी लावलेल्या फासकीत बिबट्या अडकल्याची घटना गुरुवारी पहाटेच्या सुमारास लांजा तालुक्यातील गव्हाणे मावळतवाडी येथे घडली होती. त्यानंतर वनविभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि स्थानिक ग्रामस्थांच्या सहकार्याने दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास नर जातीच्या बिबट्याला पिंजराबंद करण्यात आलं. हा बिबट्या नर जातीचा असून तो पूर्ण वाढ झालेल्या तीन वर्षांचा आहे. पावसामुळे फासकीचा फास जोरात लागत नसल्याने या बिबट्याला कोणत्याही प्रकारची दुखापत झाली नसल्याचं वनविभागाच्या अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं. गुरुवारी गव्हाणे मावळतवाडी या ठिकाणी असलेल्या जंगलमय भागात अज्ञात इसमानं डुकरासाठी फासकी लावली होती. या फासकीत हा नर जातीचा बिबट्या गुरुवारी पहाटेच्या सुमारास अडकला होता. त्याचा ओरडण्याचा आवाज ऐकून याची माहिती स्थानिक ग्रामस्थांकडून वनविभागाला देण्यात आली होती. त्यानंतर वनविभागाचे अधिकारी सकाळी नऊ वाजता घटनास्थळी दाखल झाले. या बिबट्याला फासकीतून सोडवण्यासाठी प्रयत्न सुरू करण्यात आले. त्यानंतर दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास या बिबट्याची फासकीतून सुटका करण्यात आली. त्यानंतर त्याला पिंजरा बंद करण्यात आलं. यानंतर वनविभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि स्थानिक ग्रामस्थ यांच्या सहकार्याने हा पिंजरा घटनास्थळावरून बाहेर काढण्यात आला. ही संपूर्ण कारवाई वनविभागाच्या विभागीय वन अधिकारी रत्नागिरी चिपळूण गिरिजा देसाई, सहाय्यक वनसंरक्षक रत्नागिरी प्रियांका लगड, परिक्षेत्र वन अधिकारी रत्नागिरी प्रकाश सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली परिक्षेत्र वन अधिकारी सामाजिक राजापूर राजेंद्र पाटील, पाली वनपाल न्हानू गावडे तसंच लांजा सामाजिक वनीकरण विभागाचे वनपाल महादेव पाटील, राजापूरचे वनरक्षक विक्रम कुंभार, सामाजिक वनीकरण विभागात लांजाचे बाबासाहेब ढेकळे, वनरक्षक श्रीमती श्रावणी पवार, वनरक्षक नमिता कांबळे तसंच वनरक्षक सिद्धार्थ हिंगमिरे, प्राणीमित्र प्रतिनिधी दीपक कदम, महेश लांजेकर, मयुरेश आंबेकर, मंगेश आंबेकर, तालुका प्रमुख सुरेश करंबेळे यांच्यासह अन्य ग्रामस्थांनी यासाठी मेहनत घेतली. या पिंजरा बंद करण्यात आलेल्या बिबट्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं. दरम्यान या घटनेनं डुकरासारख्या प्राण्यांसाठी फासकी लावण्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. या दृष्टीनं आता वनविभाग कोणती भूमिका घेणार याकडे वन्य प्राणी मित्रांचं लक्ष लागून राहिलं आहे. प्रहार डिजिटलसाठी संतोष कोत्रे, लांजा.